नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण पॉलिटी याविषयी माहिती बघणार आहोत. तर चला, सन 1986 या 20 कलमी कार्यक्रम मार्गदर्शक तत्त्वे यावर आधारित आहे. घटक राज्याचा राज्यपालाची नियुक्ती राष्ट्रपती करतात. आपल्या राज्यघटनेतील सत्तेच्या विभागणीमुळे समर्थ केंद्रस्थान निर्माण झाले आहे. घटना समितीचे अध्यक्ष डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे होते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल का घटना समितीचे अध्यक्ष कोण होते, तर राजेंद्र प्रसाद हे होते. लोकसभेने मंजूर केलेले अर्थविधेयक राज्यसभा 14 दिवस काळापर्यंत रोखून ठेवू शकते. म्हणजे एखादं विधेयक लोकसभेने मंजूर केलं आहे तर ते राज्यसभा फक्त किती 14 दिवस, 14 दिवसाच्या कालावधीपर्यंत रोखून ठेवू शकतं. संघ अथवा केंद्रीय लोकसेवा आयोगाच्या सदस्याचा कार्यकाल 6 वर्ष किंवा वयाची 65 वर्ष यापैकी जे अगोदर पूर्ण होईल इतका असतो. किती असतो? 6 वर्ष किंवा 65 वयवर्ष जे अगोदर होईल तितकाच असतो. भारतीय राज्यघटनेत अंतर्भूत केलेल्या मूलभूत हक्काचे संरक्षक हे भारताचे सर्वोच्च न्यायालय आहे. तर आपल्या मूलभूत हक्काचे संरक्षक कोण आहे? तर भारताचे सर्वोच्च न्यायालय हे आहे. इंडिया अथवा भारत हा राज्यांचा संघ असेल या विधानाचा अर्थ संघराज्य असा होतो. इंडिया अथवा भारत हा राज्याचा संघ आहे या विधानाचा अर्थ काय होतो? भारत हे संघराज्य. पंतप्रधान शासन संस्थेचे प्रमुख असतात. शासन संस्थेचे प्रमुख कोण असतात? पंतप्रधान असतात, लक्षात घ्या. उत्तर प्रदेशातून लोकसभेसाठी जास्तीत जास्त खासदार निवडून येतात. कुठल्या राज्यातून लोकसभेसाठी जास्तीत जास्त खासदार येतात? तर UP. भारताचे मंत्रिमंडळ हे सामूहिकरित्या लोकसभेस जबाबदार आहे. मंत्रिमंडळ कोणाला जबाबदार असतं? तर लोकसभेला जबाबदार असतं. राज्यघटनेच्या कलम 352 या अन्वये राष्ट्रपती राष्ट्रीय आणीबाणी जाहीर करतात. तर राष्ट्रीय आणीबाणी कोणत्या कलमानुसार जाहीर केली जाते? कलम 352 यानुसार जाहीर केली जाते. भारत हे गणराज्य आहे कारण भारतात राष्ट्रप्रमुख भारतीय जनतेकडून विशिष्ट कालावधीसाठी अप्रत्यक्षपणे निवडून दिला जातो. भारत गणराज्य का आहे? तर भारतात राष्ट्रप्रमुख भारतीय जनतेकडून विशिष्ट कालावधीसाठी अप्रत्यक्षरित्या निवडून दिला जातो. राज्याच्या धोरणाच्या मार्गदर्शक तत्वाविषयी त्याच्या बाबतीत न्यायालयात दाद मागता येत नाही. म्हणजे मार्गदर्शक तत्वाविषयी न्यायालयात दाद मागता येते का? तर नाही मागता येत.
भारत सरकारने 1953मध्ये नियुक्त केलेल्या राज्य पुनर्रचना आयोगाचे अध्यक्ष कोण होते? तर फाजल अली हे होते. 1953 नुसार भारत सरकारने जे राज्य पुनर्रचना आयोग नियुक्त केले होते त्याचे अध्यक्ष फाजल अली हे होते, लक्षात घ्या. राष्ट्रपतीकडून राज्यसभेवर 12 सदस्यांची नियुक्ती केली जाते. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, राज्यसभेवर राष्ट्रपती किती सदस्य नेमणूक करू शकतो? तर 12 सदस्यांची नेमणूक करू शकतो. भारताच्या घटनात्मक प्रमुख कोण आहे? तर राष्ट्रपती हे असतात. मूलभूत हक्काची विभागणी जास्तीत जास्त 6 प्रकारात केली जाते. आपल्याला प्रश्न विचारला जाईल, मूलभूत हक्काची विभागणी किती प्रकारात केली जाते? तर 6 प्रकारात केली जाते. एम हिदायतुल्ला या सरन्यायाधीशांनी भारताच्या हंगामी राष्ट्रपती म्हणून काम पाहिले होते. तर भारताचे असे कोणते सरन्यायाधीश होते की त्यांनी हंगामी राष्ट्रपती म्हणून काम पाहिले होते? तर ते कोण होते? हेम हिदायतुल्ला. राज्यसभेचे सदस्य प्रमाणशीर प्रतिनिधित्व या पद्धतीने निवडले जातात. भारतीय संविधानाचा सरनामा म्हणजे संविधानाचे आत्मा किंवा पाया किंवा प्राण असं म्हटले जाते. सरनामाला काय म्हटलं जातं? भारतीय संविधानाच्या आत्मा किंवा प्राण असे म्हटले जाते. भारतीय राज्यघटनेचे कलम 360 हे आर्थिक आणीबाणीच्या अंमलबजावणीशी संबंधित आहे. तर आपल्याला प्रश्न विचारला जाईल, कलम 360 कशाशी संबंधित आहे? आर्थिक आणीबाणी या बाबतीत संबंधित आहे. भारतीय राज्यघटनेच्या राजनीतीची मार्गदर्शक तत्त्वे या विभागात येतात. कल्याणकारी राज्यांची संकल्पना विशद करण्यात आलेली आहे. भारतीय राज्यघटनेच्या राजनीतीची मार्गदर्शक तत्त्वे, कल्याणकारी राज्याची संकल्पना विशद करण्यात आली आहे. भारतात खरी कार्यकारी सत्ता पंतप्रधान आणि त्यांचे मंत्रिमंडळ यांच्याकडे असते. तर कार्यकारी सत्ता कोणाकडे असते? पंतप्रधान आणि त्यांचे मंत्रिमंडळ यांच्याकडे असते, लक्षात घ्या. घटक राज्याच्या सीमा बदलण्याचे अधिकार भारतीय संसद यांच्याकडे आहे. घटक राज्याच्या सीमा बदलण्याचा अधिकार कोणाकडे आहे? तर संसदेकडे आहे, हे लक्षात घ्या. धन्यवाद मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.